खुनी हल्ल्यातील आरोपींपासून पोलीस संरक्षण मिळावे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली शहर सरचिटणीस सागरदादा माने यांची उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मागणी. कुपवाड शहरातील वाघमोडे नगरमध्ये झालेल्या खुनी हल्ल्यातील आरोपींपासून पोलीस संरक्षण मिळावं, जीवितास धोका असल्यानं त्यांना हद्दपार करावे या मागणीचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सांगली शहर सरचिटणीस सागर माने, वयवर्ष सदतीस, राजाराम बापू सोसायटी कुपवाड यांनी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिलंय. सागर माने यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की माझे मित्र दत्तात्रय पाटोळे यांची दहा जुलै दोन हजार वीस रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. दत्तात्रय पाटोळे यांची पत्नी वनिता पाटोळे यांना व्यवसायात तसेच न्यायालयीन कामात त्यांना मदत करतो. याचाच राग मनात धरून गतवर्षी आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी वाघमोडे नगर कुपवाड इथं दहा दहा जणांच्या टोळक्यानं माझ्यावर पिस्तूल रोखत हल्ला केला होता. हल्ल्यात सहभागी दहा पैकी तिघांवर पोलिसांनी हद्दपारीची कारवाई केली आहे. उर्वरित सात जण हे सध्या मी वास्तव्यास असणाऱ्या परिसरात वावरत आहेत. सर्वजण सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर खून, खंडणी, अपहरण अशा प्रकारचे गंभीर गुन्हे नोंद आहेत. कुटुंबियांना त्यांच्यापासून धोका आहे. त्यासाठी पोलिसांकडून संरक्षण मिळावं. निवेदनाची दखल घेऊन उर्वरित सातही जणांना हद्दपार करावे, कारण त्यांच्याकडून पुन्हा धोका निर्माण होऊ शकतो, असं सागर माने यांनी निवेदनात म्हटलंय.
नमस्ते, मी सागर माने, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस OBC विभाग. अ, माझ्यावरती आठ सात दोन हजार चोवीस रोजी प्राणघातक हल्ला झाला होता. त्या हल्ल्यामध्ये अ, दहा आरोपी अटक होते. त्यामध्ये तीन रिव्हॉल्वर पिस्तूल व चार धारदार श शस्त्रे असे अ, मुद्देमाल जप्त केला होता. त्यातील दहा आरोपी अ, अडीच महिन्यात दहाच्या दहा जणांना जामीन झाला व त्यातील तीन आरोपींना एक दीड महिन्यापूर्वी तडीपार केले. पर पण इतर अ, सात आरोपी इथंच मी राहत असलेल्या एरियातच वास्तव्याला असून येता जाता त्यांच्याकडून अ, खुन्नस न बघणे परत आणि माझ्या कुटुंबाला त्यांच्यापासून या सात जणांकडून व इतर काही आरोपीकडून माझ्या व माझ्या कुटुंबाला जीवास धोका आहे. यासाठी मी एस पी साहेबांना सुद्धा निवेदन निवेदन दिलेले आहे. परवाच आमचे अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सांगलीला आला असता त्यांनाही निवेदन देऊन दादांना मी माझ्या मला संरक्षण मिळावं यासाठी मी निवेदन दिलेलं आहे. तरी अ, या आरोपीकडून मला धोका आहे आणि मला संरक्षण मिळावं. आणि ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी मला अ, काही प्रशासनाकडून माझ्यावरती अन्याय झालेला आहे. ते अन्यायाबाबत मी अजितदादाला भेटून सविस्तर सांगून त्यानंतर माझी भूमिका पुढे पुढे मी अ, मांडणार आहे. तरी मला संरक्षण मिळावं, माझं व कुटुंब व मी पूर्णपणे धो अ, जास्ती खाल्लेले आहे आणि अ, धोक्यात आहे. तरी मला संरक्षण मिळावं ही विनंती.